पुन्हा एकदा विदर्भातील प्रत्येक घरी थंडीच्या दिवसामध्ये बनवली जाणारी खास रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, ते म्हणजे लसणाच्या पाल्याचे आयते. तुम्ही याला थालीपीठही म्हणू शकता. खूपच स्वादिष्ट आणि आतापर्यंत तुम्ही जर हे थालीपीठ बनवले नसतील तर नक्की ट्राय करा. अगदी कुरकुरीत आणि एकदम जबरदस्त टेस्ट या थालीपीठची लागते. तर चला विदर्भीय स्टाईल ही आमची रेसिपी सुरुवात करूया. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा. बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन अपकमिंग व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून राहतील. हे आयते बनवण्यासाठी आपल्याला लसणाची कोवळी पात हवी आहे. तर साधारणतः दीडशे ग्रॅम मी इथे लसणाची कोवळी पात घेतलेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये ही लसणाची कोवळी कोवळी पात छान विकायला येते. तुम्हाला जर हे आयते बनवायचे असतील तर याच्यासाठी कोवळी पात तुम्हाला निवडून घ्यायची आहे, जरळ नको. जर ती खूप जरळ असली पात तर काय होते ना, जेव्हा आपण त्याला बारीक करतो मिक्सरला तर त्याचा एक चोथा उरतो आणि त्याच्यामुळे थालीपीठ हे व्यवस्थित लागत नाही. या लसणाच्या पातीचा मुळाचा भाग कट केल्यानंतर आता आपण त्याला असं कापून घेऊया. ही पात कापण्या अगोदर दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ याला धुवून घेतलेलं होतं आणि जे काही पिकलेले किंवा पिवळे पानं आले होते त्यालासुद्धा काढून घेतलेलं होतं. तर इथे मी सगळी पात कट करून घेतलेली आहे. आता या थालीपीठासाठी आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला हिरव्या मिरच्या चालत नसतील तर मिरचीच्या जागी तुम्ही लाल तिखटाचा सुद्धा वापर या ठिकाणी करू शकता किंवा जास्त तिखट चालत नसेल तर मिरचीचं प्रमाण कमी करू शकता. एक इंच आल्याचे तुकडे करून टाकलेले आहे, एक चमचा जिरे आणि एक चमचा धने टाकलेले आहेत. आता याचं मस्त खडबडीत असं वाटण करून घेऊया. बघू शकता याप्रमाणे. आता याच भांड्यामध्ये आपण ही लसणाची जी पात आहे याचं सुद्धा वाटण करून घेऊया. यात पाणी घालून याचं स्मूद असं वाटण करून घेऊया. हिरव्या लसणापासून तुमच्या भागामध्ये आणखी कोणते पदार्थ बनवले जातात नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता याप्रमाणे एकदम स्मूद असं वाटण करून घ्यायचं आहे. आता हे वाटण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. बरेचदा काय होते ना, आपण हे आयते बनवताना त्याला छान हिरवा कंच रंग येत नाही, तर त्याच्यासाठी ही पेस्ट आणि पिठाचं प्रमाण जर बरोबर झालं ना तर व्यवस्थित आणि छान असा रंग येतो. आता या वाटणाच्या हिशोबाने दोन कप भरून मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे थालीपीठ पूर्णपणे आपल्याला तांदळाच्या पिठात बनवायचे आहेत. ओरिजिनल विदर्भीय स्टाईल जे थालीपीठ बनवले जातात भंडारा किंवा गोंदिया साईडला, त्याच्यामध्ये पूर्णपणे तांदळाच्या पिठाचाच वापर केला जातो. बेसन वगैरे किंवा गव्हाचं पीठ वगैरे अजिबात घातलं जात नाही. थालीपीठ कुरकुरीत होण्यामागं हे एक महत्त्वाचं कारण आहे. आता बाकी साहित्यामध्ये बनवून ठेवलेलं मिरचीचं वाटण घालूया.
अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे, पाव वाटी तीळ घातलेले आहेत पांढरे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. सर्व साहित्य हाताने पहिल्यांदा मिक्स करून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपण लसणाची पात वाटलेली होती तिथे पाणी घालून पहिल्यांदा सुरुवातीला थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला थिक असं बॅटर याचं भिजवून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ भिजवून घेऊया, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या होणार नाही आणि एकजीव आणि एकसारखं हे पीठ भिजवलं जाईल. इथे हिरवी मिरची वापरल्यामुळे लाल तिखटाचा आपण अजिबात वापर केलेला नाही आणि रंगसुद्धा किती गोड आलेला आहे आणि याप्रमाणे आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. चला आता पटकन थालीपीठ बनवून घेऊया. हाय टू मीडियम लोवर आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे. तेलाने अगोदर तव्याला ग्रीस करून घेऊया आणि डोस्याचं बॅटर आपण जसं तव्यावर पसरवतो त्याप्रमाणे बॅटर घालून आपल्याला तव्यावर पसरवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने हे पीठ पसरवून घेऊया. विदर्भातील पारंपरिक रेसिपींपैकी ही एक रेसिपी आहे. बॅटर पसरवून घेतल्यानंतर आता कडेने आणि आतल्या बाजूने असं चमच्याने थोडं थोडं तेल सोडून घेऊया आणि गॅसची फ्लेम आता हाय टू मीडियमच्या दरम्यान ठेवून झाकणी झाकून साधारणतः दोन मिनिटांसाठी याला वाफवून घेऊया. हे आयते बनवण्याची एक विशिष्ट अशी ही पद्धत आहे की याला वाफवूनच हे बनवले जातात, त्याच्यामुळे हे थालीपीठ छान शिजतात पण आणि दोन्ही साईडने एकदम कुरकुरीत असे बनवून तयार होतात. आता याला पलटल्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेऊया आणि आलटून पालटून छान दोन्ही साईडने याला खरपूस भाजून घेऊया आणि मस्त असा कुरकुरीत असा हा थालीपीठ बनवून तयार झालेला आहे. छान गोड असा रंग आलेला आहे आणि जबरदस्त असा घमघमीत लसणाचा वास सुटलेला आहे. गरमागरम हे आयते एकदम चविष्ट लागतात, दह्याबरोबर तर अप्रतिम लागतात. असेही नुसते खाल्ले तरीही चविष्ट लागतात आणि तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे. बराच वेळ झाला आणि थंडही झाले तरीही कुरकुरीत राहतात. हे थालीपीठ बनवत असताना चविष्ट होण्यासाठी दोन महत्त्वाचे टिप मी तुम्हाला देईन. एक तर पूर्णपणे तांदळाच्या पिठाचा वापर करा आणि दुसरा म्हणजे लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीचा वापर करा. अत्यंत स्वादिष्ट आणि मस्त हे थालीपीठ बनवून तयार होतात. काय तर मग रेसिपी आवडली का? एक लाईक जरूर करा. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नाही, प्लीज नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.